नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. 22 मार्च पासून आयपीएलच्या 18व्या हंगामाला सुरुवात होत आहे. आज आपण सर्वात लोकप्रिय संघामधील एक असणाऱ्या मुंबई इंडियन्सचे पहिल्या 5 सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. हे सामने कधी, कुठे आणि केव्हा खेळले जाणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सचा संघ 18वा हंगाम खेळणार आहे. मागच्या हंगामात मुंबई इंडियन्सची कामगिरी निराशाजनक राहिली होती. त्यामुळे यंदा मुंबई इंडियन्स पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरेल. महत्त्वाचे म्हणजे टीम इंडियातील रोहित, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा सारखे फॉर्ममधील खेळाडू मुंबई इंडियन्समध्ये आहे. तर मुंबई इंडियन्सचा पहिला सामना हा कट्टर प्रतिस्पर्धी चेन्नई सुपर किंग्स सोबत असणार आहे. हा सामना चेन्नईच्या मैदानावर 23 मार्चला संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. यानंतर मुंबईचा दुसरा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध 29 मार्चला अहमदाबादच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. तिसरा सामना केकेआर विरुद्ध घरच्या मैदानावर वानखेडे स्टेडियमवर 31 मार्चला संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. त्यानंतर पुढचा सामना लखनौ विरुद्ध त्यांच्याच मैदानावर 4 एप्रिलला खेळला जाईल. मित्रांनो, त्यानंतर मुंबईचा पाचवा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध 7 एप्रिलला संध्याकाळी 7:30 वाजता वानखेडे स्टेडियमवर खेळवण्यात येईल. तर असे असणार मुंबईचे पहिले 5 सामने. मित्रांनो, तुमच्या मते मुंबई इंडियन्स पहिल्या पाचपैकी किती सामन्यात विजय संपादन करेल? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.